केली ती ट्रेन केलेली पण स्मार्ट सिटीबद्दल दिसता आम्ही इवन इलेक्शना पहिली जे एक दिस अनसिजनल शॉवर झाले बरोच पाऊस पडलो पण दोन तीन वरात ते सबंद पणजे बुडलेली बी जे पीच्या ऑफिसाचे फुडल्यान बी जे पीच्या हेडक्वॉटर्सच्या फुडल्यानूच एक वॉल कॉलेप झाला आणि रस्त्याचा पोर्शन कॉलेप झाला आम्ही थंय वचून सुद्धा त्यांना मिडियाचे अटेंशन ते कडेन दाखवले हे दाखोवार कारण इतकेच असले की आमका दाखवण्याची असली हातून की स्मार्ट सिटीन करप्शन कसे झाले ते कियात सब स्टँडर्ड काम झालं हे आम्ही सांगता आम्ही बरंच तेप झालो सांगता मिडिया सांगतात सगळे लोक सांगता पण फक्त सरकार हे मान्य करतात तयार ना सरप्रायजींग म्हणल्यार सरकारचे हेडक्टर्स पणजेन आसा बी जे पीचे हेडक्वाटर्स पणजेन आसा मुख्यमंत्री डेली पणजेन येता सगळे मंत्री येतात चीफ सेक्रेटरी पणजेच्यान वत असे आसतना आणि इमेजन पेंजीम स्मार्ट सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड जे आसा ताजो हेड चीफ सेक्रेटरी असताना इतले मोठ्या प्रमाणान हे इन्लिगलिटी हे जे करप्शन जे झालं स्मार्ट सिटीन आणि त्या खातीर हे जे सबस्टँडर्ड काम झालं ते म्हाका दिसता की गोंयचे लोकल एडमिनिस्ट्रेशन आणि सेंट्रल गव्हर्मेंटचे एडमिनिस्ट्रेशन जे फंड धाडटा हे कलेक्टिव्हली या स्केम इन्वॉल्ड असतात हजार भर कोटीची आनी आणि कामां जर जाल्यार पांचशे साडे पांचशे कोटी त्यांच्या हंड्रेड पर्सेंट भितर उडयल्या हे कळटा कित्याक एका पावसान जर जून महिनो सुरू झाला अजून पंधरा दिस तर जर रिटेनिंग वॉल कॉलेप्स जाता गटर्स कॉलेप्स जाता नवो सारको काँक्रीट रोड जो बांधला लोकांनी इतले महिने त्रास फेस केले सरकार सांगताले एकतीस मे पर्यंत काम कंप्लीट जातले म्हणून आता आम्ही जून अकरा जून जल तरी कामां कंप्लीट जायना जी कामां केल्या ती दोन तीन दिवसांच्या पावसानूच पडपाक ला हातूंतच्यान कळटा की मोठ्या प्रमाणात स्मार्ट सिटीन करप्शन झालं आम्ही ऑलरेडी डिमांड केला की एन्टायर कामाचें ऑडीट जा ते ऑडिट आता सरकार करता, करता तो पोहात पण जशी स्मार्ट सिटी सबंद पणजे सिटी खणून दौरलेली तशी आमकां दिसता आता वेळ आयला आम्ही हे एन्टर जे स्कॅम स्मार्ट सिटीचे खणून काढतले फुल डिटेल्स काढतले आणि रिस्पेक्टिव्ह आम्ही जो रिस्पॉन्सिबल एजंसीस टू इन टू दीस अप्रोच करून हा अगेन्स्ट कंप्लेन फायल करतले कियाक हे आता भायर वचपाक लागला लोकांक त्रास जाता आम्ही सांगलेले फ्लडींग जातले जे झालं ऑलरेडी सबंद पणजे फ्लड झाली इतलो टॅक्स फारीक करून धंद्याकारूय त्रासान पडल्या रेजिडेंट्स म्हणजे आहात तेय त्रासान पडल्या सबंद भरचे लोकांक जे पणजे येवचे पडटा आपल्या कामा खातीर तांकां डेली त्रास जाता आनी खंयचो रोड केन्ना बंद जाय ताजी गॅरंटी केन्नाच कोणाक नासता पय हांव ल्हान आसतना जेन्ना पणजे पळयता पणजे म्हाका तरी दिसता सदांच स्मार्ट आसली अशी फ्लडींग जाल्ले बी आमी पणजे केन्नाच पळोवंक ना पणजेची म्हाका दिसता इवन पोर्चुगीज टायमार जे इन्फ्रास्ट्रक्चर असलं गटर सिस्टम असला सिवेज सिस्टम सिवरेज सिस्टम असं असो केला ब्लॉकेज आणि कटर हाका हात घाला पासून हे फ्लडिंग आणि हे जातं पणजे सदांच बरी असली आणि केलं स्मार्ट सिटी म्हणून थोडं त्यो हे वळं काढल्या आता माती घाल्या आणि वाज लाय झाडां लायल्या मधी डांबराचे रस्ते असले ताका पेवर घालत कॉन्क्रिटाज केल्या एकूच रस्तो बांधता परत फोडा बांधता परत फोडा हा पैसे कोण फारीक करता हजे पैसे कर सरकारी तिजोरींच्यानच वत हो टॅक्स पेअरचा पैसो जो आज कॉमन मनीस कष्ट करता आणि वाढी लायटीची बिलां वाढयली उदकची बिलां पेट्रोलाचो टॅक्स इन्फ्रास्ट्रक्चर टॅक्स हो टॅक्स तो टॅक्स इनकम टॅक्स जो भरून सरकारी तिजोरीन पैसे येतात ते पैशांची उधळपट्टी कशी करप हे स्मार्ट सिटी दिसता कळटलें ही सरासर जनतेच्या पैशांची लूट असा केल्लो रस्तो परत फोडप एक पायप घालप परत तो वयर पर रस्तो करप परत फोडप दुसरी वायर घालप ती सारखी समना म्हणून परत फोडप कितल्या फावटी एक सेम रस्तो करतले दुसरे एक्झाम्पल म्हणल्यार आम्ही पळला की स्टॉप म्हणून केल्या पणजे तुम्ही पहिले की दुसरो बस स्टॉप आसलेलो तर बी ते स्टेनलेस स्टीलचो हे कशें केला सूप कसे आणि तातून काय म्हणजे मला क्वेश्चन जाय स्मार्ट सिटीचे जे कोण इंजिनियर असा कन्सल्टंट असा और मुख्यमंत्री जवळ चीफ सेक्रेटरी तुम्ही घरांत पायपां घालून बँड गेले आणि पायपांचे बसतात का खुर्चेर बसतात लोक वाट ब असताना जे बसतले जाणटे लोक असले किंवा भरगी असं स्कुलाची जी, जी स्कूल बॅग्स बॅग्ज असे फाटी और जाणांच्या हातात बॅग्ज असंच्या बसप कशी ते मुद्दम मोठे पाईप केला एक स स इंचा सुमार पाईप आणि ते बागलं आणि तिथे बसपचे चुकून जर कोण फाटल्यान लवला तर समजा हो तांचो स्मार्ट बस स्टॉप आणि हे हा सांगना पणजेच्या आदारान बाबूश मन्सेरात सुद्धा स्मार्ट सिटी क्रिटिसायज केल्या सिरियस गजाल लोकांक इतले टेकन फॉर ग्रांटेड घेऊन बी जे पीन आज ओवरऑल देशांत इलेक्शनचा रिजल्ट पहिला टेकन फॉर ग्रांटेड घेतला कितें जाता तें आणि स्मार्ट सिटीच्या बाबतीत कंप्लिटली लोकांक टेकन फॉर ग्रांटेड घेतल्या आम्ही हातूंत कंप्लीट इन्व्हेस्टिगेशन करतले आणि कंप्लेन्स फायल करतात तुम्ही जे कॉलिटी ऑफ वर्क म्हटलं ते काल त्यांचा जो कॉन्ट्रेक्टर तो म्हणता की तुमका जर कॉलिटीचं डाऊट मारता तर तुम्ही इंजिनियरी कॉलिटी काढल्यानं हे म्हणता टेस्ट करून पयाा म्हटले क्वालिटीचे उय म्हणतात सो ते तुम्ही किती म्हणतात पण तांचं कॉन्ट्रॅक्टर किती म्हणता ताजे परस मस्त पावसां जे ताजे काम व्हावून गेला ते इम्पॉर्टंट पळोवपाक दॅट इज अ इट सेल्फ एन प्रूफ ऑफ द कॉलिटी ताणें स्ट्रेट तर काम जर ताज्याकडे एक्झिक्यूट करू नसले ताणें इतली कामां हातान घेतली कित्याक आणि एट द टाइम सबन पणजे खणपाची गरज कितें असली एरियल व्यू जर पणजेचो घेतलो आणि जर तुम्ही मायनिंग बेल्ट मायनी चालू ताजो घेतलो जाल्यार तुका तुम्हाला करपाक डिफिकल्ट जातले की पणजे खंयची आणि मायनिंग एरिया खंयची ती सबन पणजे एका टायमार खणून दौरलेली असलो कसलो कॉन्ट्रेक्टर तो आणि ते कॉन्ट्रॅक्टराक वाटव सबन स्ट्रेट मशिनरी इतली इंट्रस्टेड कित्याक आसा राज्य सरकार लोकांचे हीत इम्पोर्टंट काय कॉन्ट्रेक्टरचे हीत इम्पोर्टंट हे सरकारान सांगपाची गरज आसा की ॲट अ टाइम सबन पणजे खणूक शकता एकूच कॉन्ट्रेक्टर किंवा सब कॉन्ट्रेक्टर हे कितें चालू असले हातून कोणाचे हित जपताले काय कोणाचे फंड रेडी जातालो काय पैसे रेडी जाताले